तर दोन नंबर तो दोन नंबरच असतो. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना नाव न घेता चिमटा काढलाय. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना आपण बघतोय कशा पद्धतीनं नाव न घेता दोन नंबर तो दोन नंबरच असतो असं म्हणत RR Patil यांच्या जुन्या भाषणाचा संदर्भ देऊन चिमटा काढलेला आहे.
घुसवली आणि मी ठाम प्रयत्न केला की नंबर एक होण्याचा, परंतु मी काही नंबर एक होऊ शकलो नाही, मी नंबर दोनच राहिलो, असं त्यांनी ते म्हटलं. हे भाषण जरा पूर्ण बघण्यासारखं आहे, ऐकण्यासारखं आहे. त्यांनी असं म्हटलं, सभागृहात असं म्हटलं की बाबांनो, तुम्हाला म्हणून सांगतो की नंबर एक हा नंबर एकच असतो, नंबर दोन ला काही किंमत नसते, असं त्यांनी म्हटलं. मी देवाशपथ मी नाही. आणि ह्याचा म्हणजे साक्षीदार बरेच जण आहेत. व्हिडिओ तर एवढा व्हायरल होतो ना, तो आजही व्हिडिओ एवढा व्हायरल होतो, म्हणजे आबांचं शेवटचं भाषण म्हणून व्हायरल होतो.
तर आपण बघतोय यावेळेस दोन नंबर तो दोन नंबरच असतो असं म्हणत रवींद्र चव्हाणांनी शिंदेंना टोला हाणल्याचं बोललं जात आहे. या ठिकाणी त्यांनी RR Patil यांच्या भाषणाचाही संदर्भ दिलेला आहे. त्यामुळे आपण बघतोय भाजप आणि शिंदे सेनेमधला हा तणाव काही केल्या कमी होताना दिसत नाहीये. रवींद्र चव्हाण यांनी देखील थेट एकनाथ शिंदेंनाच इथं आपण नाव न घेता टार्गेट केल्याचं पाहायला मिळालेलं आहे. दोन नंबरला काहीही किंमत नसते अशा शब्दात यावेळेस चव्हाणांनी शिंदेंना टोला हाणलाय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.